शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये तर 2-4 मंत्र्यांना कापावं असं वादग्रस्त वक्तव्य शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी केलंय. बच्चू कडूंपाठोपाठ तुपकरांनीही हे वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे.
अबे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही. पण हे जातं मरतंय, जाऊन बसलं जरी का नाही आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे काढून बसायचं, कपडेच ठेवायचे नाही आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन मुताचं. काय फरक आहे? मेल्यापेक्षा परवडत नाही का हे? हा धिगाणा जर सुरू केला ना तर सांगतोय मुतल्यानं काय पाहतोय सरकार.
आता इथून पुढे आत्महत्या करायची नाही, इथून पुढे मरायचं नाही, किती संकट आलं तरी मरायचं नाही. जसं बच्चू भाऊनी सांगितलं आमदाराला कापा, मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो 2-4 मंत्र्याला कापा, पण आता मागं हटायचं नाही आणि मरायचं तर अजिबात नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा.
Zee 24 Taas.